मुसळधार पावसामुळे एक दुमजली इमारत कोसळली आहे. अमरावतीच्या गांधी चौकात ही दुर्घटना घडली आहे. दूध डेअरी आणि इलेक्ट्रिकचे दुकान हे देखील जमीनदोस्त झाले आहेत. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही इमारत कोसळतानाचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. अक्षरशः पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे ही इमारत कोसळली आहे. साधारणपणे पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वीची ही इमारत आहे. केवळ दहा मिनिटांपूर्वी या इमारतीतील व्यावसायिक इमारती बाहेर आले होते. त्यांना याबाबतचा अंदाज आला होता, कारण इमारतीचा काही भाग आधीच कोसळला होता. सतत पाऊस देखील सुरू आहे. ही इमारत रस्त्यावरच कोसळणार होती. ज्या रस्त्यावर रहदारी होती तो रस्ता सतर्क नागरिकांकडून आधीच बंद करण्यात आला होता. इमारत कोसळल्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी तसेच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या सहाय्याने इमारतीचा मलबा काढण्याचे काम सुरू झाले. दरम्यान या संपूर्ण इमारतीचा मलबा रस्त्यावर आला असल्याने रस्ता सुद्धा बंद झाला आहे. रस्ता सध्या बंद आहे, त्यामुळे हा मलबा काढण्याचे काम वेगात करण्यात येत आहे. शहरात यानिमित्ताने जुन्या इमारतीत राहणाऱ्यांनी आधीच खबरदारी घेऊन इमारती रिकाम्या कराव्या, यामुळे जीवितहानी टाळता येईल असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.